मी आज सेटची परीक्षा उत्तीर्ण झालेलो आहे. समाजातला मी पहिला विद्यार्थी आहे जो अर्थशास्त्र या विषयात यश संपादन केलं आहे. मी शिक्षण क्षेत्रात जो आलो त्याचं कारण म्हणजे डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर. आम्हाला जे आरक्षण आहे ते दिलं नसतं तर मी आजपर्यंत इथपर्यंत पोहोचू शकलो नसतो. फासे पारधी समाज हा गुन्हेगार समाज म्हणून ओळखला जातो. या समाजात जास्तीत जास्त लोक अशिक्षित आहेत आणि शिकार करून आपलं पोट भरले जातात. अशा समाजात माझा जन्म झाला. जे काही फासे पारधी लोक आहेत ते पुलाखाली असतात, भीक मागतात. तर अशी परिस्थिती आम्हालासुद्धा पाहवत नाही, कारण अशाच परिस्थितीतून मी सुद्धा गेलेलो आहे. आमच्या जवळही लोक भटकत नाहीत, कारण त्यांना वाटतं की फासे पारधी समाजाजवळ जर आपण राहिलो तर एकतर चोरी करून घेतील, एका पिकाची चोरी करतील किंवा आपले दागदागिने जे असतील त्यांची चोरी करू शकतात.
योगेश लवकरच वर्ध्याच्या यशवंत महाविद्यालयात अध्यापक म्हणून रुजू होणार आहेत.